Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण विरुद्धार्थी शब्दांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करू. एक, अतिवृष्टी अनावृष्टी. दोन, अनाथ सनाथ. तीन, प्रगती अधोगती. चार, अमृत विष. पाच, अंधार उजेड. सहा, आघाडी पिछाडी. सात, अवघड सोपा. आठ, आदर अनादर. नऊ, अपेक्षित अनपेक्षित. दहा, उत्कृष्ट निकृष्ट. अकरा, उच्च नीच. बारा, उपकार अपकार. तेरा, आळशी उद्योगी. चौदा, उधार रोख. पंधरा, उद्धट नम्र. सोळा, कडक नरम. सतरा, कोमल कठोर. अठरा, खरे खोटे. एकोणीस, खुश नाखुश. वीस, अस्त उदय. एकवीस, आजी माजी. बावीस, आशा निराशा. तेवीस, इलाज नाईलाज. चोवीस, उंच ठेंगणा किंवा बुटका. पंचवीस, उताना पालथा. सव्वीस, उचित अनुचित. सत्तावीस, आस्तिक नास्तिक. अठ्ठावीस, इष्ट अनिष्ट. एकोणतीस, उगवती मावळती. तीस, उन्नती अवनती. एकतीस, ऐच्छिक अनैच्छिक. बत्तीस, किमान कमाल. तेहतीस, गरीब श्रीमंत. चौतीस, कठीण मऊ. पस्तीस, कृतज्ञ कृतघ्न. छत्तीस, उष्ण थंड शीतल. सदोतीस, उद्धट नम्र.
अडोतीस, आशीर्वाद शाप. एकोणचाळीस, आंधळा डोळस. चाळीस, अध्ययन अध्यापन. एक्केचाळीस, अवघड सोपा. बेचाळीस, अनुकूल प्रतिकूल. त्रेचाळीस, आघाडी पिछाडी. चव्वेचाळीस, ऊन सावली. पंचेचाळीस, खरेदी विक्री. शेहेचाळीस, खोल उथळ. सत्तेचाळीस, कृपा अवकृपा. अठ्ठेचाळीस, कृत्रिम नैसर्गिक. एकोणपन्नास, उपद्रवी निरुपद्रवी. पन्नास, आठवण विसर. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.